अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Jay jay raghuvir samarth. शुभ्र सकाळच्या वातावरणामध्ये सर्व मायबापांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे की बघा, जो भक्त आहे वेळेवर श्रवण करतो, वेळेवर उपासना करतो, तरीही त्याच्या जीवनामध्ये दुःख जर येत असेल, सुख त्याच्या जीवनामध्ये येत नसेल, तर बघा काही शिवपुराणामधील उपाय आहेत. हे उपाय जर आपण केले ना, बघा असे भरपूर भक्त आहेत, भरपूर बघा कमेंट्समध्ये पण भरपूर भक्तांच्या अडचणी निर्माण होत असतात. बघा कमेंट्समध्ये लिहून टाकतात की माझ्या जीवनामध्ये भक्ती करूनसुद्धा दुःख निर्माण झालेलं आहे. बघा समर्थांनी सांगितलंच आहे की बघा जेव्हा दुःख आपल्या जीवनामध्ये येतं ना, तेव्हा मागच्या जन्माचे भोग आपण भोगत असतो. पण तरीही सुद्धा बघा काही भाविक असतात, काही भक्त असतात, बघा एवढी उपासना वेळेवर करतात, ब्रह्ममुहूर्तावर उपासना करूनसुद्धा वेळेवर बघा या भगवंताची भक्ती करूनसुद्धा त्यांच्या जीवनामध्ये दुःखाचं सावट निर्माणच झालेलं असतं. पण समर्थांनी सांगितलं आहे की बघा देवांचे देव महादेव, बघा असा या पृथ्वीतलावर मनुष्य नाही की महादेव त्याला माहीत नाही. बघा या महादेवांनी पूर्ण जगाला बघा प्रेरित असा संदेश दिलेला आहे की बघा माझी जो भक्ती करील, माझी जो उपासना करेल, मनोभावे जो मला भजन पूजन करेल ना, त्याला मी नक्कीच प्रसन्न होईल. बघा आपण उदाहरणाद्वारे पाहूया. बघा रावण एवढा क्रूर असून सुद्धा बघा भगवान bholenath प्रसन्न झालेच ना. मग आपण तर एवढे साधे भोळे आहोत, तर परमेश्वराला आवडणार नाही का? बघा रावणा एवढे तर आपण क्रूर नाहीत ना. म्हणून प्रत्येक भक्ताने बघा महादेवाची ही उपासना आणि भक्ती बघा आता 10 दिवसावर महाशिवरात्र बघा आता येणार आहे. 10 दिवस राहिलेले आहेत आणि या 10 दिवसावर ज्या दिवशी महाशिवरात्र येईल बघा त्या दिवशी आपल्याला काही विशिष्ट उपाय करायचे आहेत. पण हे विशिष्ट उपाय आहेत ना, ते त्यालाच योग्यकारी ठरणार आहेत की जो कर्मामध्ये आहे, भक्तीमध्ये आहे आणि उपासनेमध्ये आहे. बघा जे बघा हे भक्तीमध्ये असून उपासना करत नसतील तर आजपासून उपासना करायला चालू करा. बघा, कारण जेव्हा तुम्ही उपासनेमध्ये असता ना, बघा श्रवणामध्ये असता, तेव्हा हे मन असतं ना भक्तिमय झालेलं असतं, हे प्रेरित झालेलं असतं. बघा परमेश्वराचं नाम ऐकण्यासाठी, गुणगान ऐकण्यासाठी अधीर झालेलं असतं. म्हणून बघा शिवपुराणानुसार हे संपूर्ण विश्व आहे ना, हे ब्रह्मदेवाने निर्माण केलेलं आहे आणि भगवान शिवांच्यानुसार भगवान विष्णू त्यांचे पालन करतात. म्हणूनच भगवान शंकराची आराधना करूनही मोठ्या समस्या दूर केल्या जातात. बघा सोमवार हा शिवांच्या उपासनेचा सर्वोत्तम दिवस मानला जातो आणि शिवपूजेचे हे काही उपाय जर तुम्ही प्रत्येक सोमवारी किंवा यापैकी कोणताही एक उपाय जरी केला ना, पण महाशिवरात्रीला हा जर उपाय तुम्ही केले ना तर तुमच्या जीवनामध्ये सुख आल्याशिवाय राहणार नाही. कारण का बघा देवांमध्ये बघा राक्षस देवांना त्रास द्यायचे, त्यावेळीसुद्धा देवसुद्धा भगवान भोलेनाथांच्या जवळ जायचे त्यांचे प्रश्न घेऊन. म्हणून बघा देव जर भोले महादेवांच्या जवळ त्यांचे प्रश्न घेऊन जात होते तर आपण तर मनुष्य आहोत, मनुष्याचं काय ऐकणार नाहीत. बघा म्हणून देवांचे देव महादेव असं आपण म्हणतो आणि ते होतेच आणि आतासुद्धा आहेत. जिथे जाल ना तिथे तुम्हाला बघा महादेवाचं मंदिर तुम्हाला दिसेल. आणि महाशिवरात्रीलाच हे व्रत का करायचं आहे, त्याचं कारण असं की बघा महाशिवरात्रीच्या दिवशी आहेत ना बघा भोलेनाथ महादेव सर्वत्र जागृत झालेले असतात. त्यांची कुठे तुम्ही मनात जरी महादेवांचं नामस्मरण केलं ना, om namah shivay, तुम्हाला तुमच्या समोर महादेवाची पिंड दिसेल किंवा महादेवांचं दर्शन होऊन जाईल. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे आपण नेहमी भक्तीमध्ये असायला हवं, आपण उपासनेमध्ये असायला हवं. म्हणजेच बघा आता महाशिवरात्र आली आहे, जो उपासनेमध्ये नसेल, जो श्रवणामध्ये नसेल, भक्तीमध्ये नसेल, त्याने किती जरी हे उपाय केले तरी त्याला फायदा होईल का? होऊ शकत नाही. पण जर तुम्ही उपासनेमध्ये भक्ती मार्गामध्ये असाल, जर तुमच्या जीवनामध्ये अडथळे निर्माण होत असतील तर बघा या दिवशी तुमचे अडथळे बंद होणार आहेत आणि सुखाच्या दिवसाची तुम्हाला चाहूल लागणार आहे. चाहूल लागणार नाही तर चाहूल बघा तुमचे दिवस बदलणार आहेत.
आणि समर्थांनी इथे आवर्जून सांगितलेलं आहे की ज्याच्या जवळ आई वडील नाहीत ना, त्याच्यासाठी हे उपाय काहीच कामाचे नाहीत. ज्याच्याजवळ आई वडील आहेत, जो बघा आई वडिलांची काळजी घेत आहे, आई वडिलांना अत्यंत उत्तम सुख देत आहे, त्याच्यासाठीच हे उपाय चांगले मानले गेलेले आहेत. म्हणजेच ज्याच्याजवळ आई वडील नाहीत तर त्यांनी हे उपाय करू नयेत. कारण का? कारण आई वडील म्हणजेच बघा महादेव shivparvati आहेत ना, म्हणून ज्याच्या घरामध्येच आई वडील नाही त्यांनी हे उपाय करून काय फायदा आहे का? पण ज्याच्या आई वडील बघा स्वर्गलोकी गेले असतील, बघा त्यांचा मृत्यू झालेला असेल, तर त्यांनी हे उपाय केलेले चालतील. कारण का? कारण बघा त्यांच्याकडे आई वडील होते तोपर्यंत त्याने भरपूर सेवा केली, पण आता ते आई वडील हयात नाहीत, पण त्यांचे आशीर्वाद एवढे आहेत ना की त्यांच्या जीवनामध्ये बघा दुःख तर येतंच, पण ते एकदम किंचित दुःख असतं, पण सुखाची झालर पूर्ण जीवनभर त्यांच्या भरलेली असते. पण जरी त्यांच्या जीवनामध्ये वारंवार दुःख येत असतील तर त्यांनीसुद्धा हे उपाय करायला हरकत नाही. बघा पहिला उपाय बघा, ज्या दिवशी शिवरात्र आहे त्या दिवशी बघा रात्री 12 वाजल्यापासनं शिवरात्र चालू होते. म्हणजेच आपण 12च्या अगोदर झोपणं टाळावं. आणि ज्या वेळेस बघा 12 वाजून 12:15 होतील, 12:15पर्यंत om namah shivay या मंत्राचा जप करावा. हा मंत्राचा जेव्हा तुम्ही जप कराल ना, तेव्हा बघा या शिवाची बघा शक्ती जागृत होण्यास चालू होते. 12 वाजल्यापासून, रात्री 12 वाजल्यापासनं बघा पूर्ण या ब्रह्मांडामध्ये शिवाची शक्ती जागृत होण्यास तयार होते. म्हणजे शिवाची शक्ती इतर दिवशी नसते का? असतेच, पण या दिवशी mahashivratri दिवशी ही एवढी शक्ती जागृत का असते? बघा साधू संत ऋषीमुनी सर्वत्र शिवाच्या नामाचा जप चालू असतो. जिथे तुम्ही बघाल ना प्रत्येक मंदिरामध्ये बघा वेगवेगळ्या प्रकारचे जप व्रत चालू असतात. म्हणजेच शिवाच्या नामाचा एवढा जयघोष केला जातो की शिवाचं जागृत स्थान असतं, शिवाचं जागृत रूप असतं, ती ऊर्जा असते, ती निर्माण होते आणि पूर्ण बघा या पृथ्वीवर आकाशामध्ये सर्वत्र पसरलेली असते. म्हणून त्या दिवशी बघा 12:15 वाजेपर्यंत ओम om namah shivay या मंत्राचा जप करा आणि 12:15 वाजता झोपले तरी चालतील. आणि नंतर पहाटे आपल्याला 3:30 ते 4 वाजेपर्यंत उठायचं आहे. ज्यावेळी आपण 3:30 ते 4 वाजेपर्यंत उठू तेव्हा आपल्याला समर्थांनी सांगितलेली उपासना करायची आहे. आणि उपासना झाल्यानंतर परत om namah shivay या मंत्राचा जापेचा बघा माळेचा जप करायचा आहे. आणि जेव्हा सकाळ होते तेव्हा पूर्ण दिवसामध्ये बघा महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन बघा हातावर पाणी घ्या आणि हातावर पाणी घेतल्यानंतर एक संकल्प करा. बघा महादेवांचं बघा नामस्मरण या मुखामध्ये या अंतरात्म्यामध्ये निर्माण करा आणि एक संकल्प करा, आतापर्यंत झालेल्या चुका, आतापर्यंत झालेल्या माझ्या हातून अवगुण बघा जे झालं आहे ते बघा मी क्षमा मागतो परमेश्वरा देवा, आणि आतापासून मी सद्गुण विचारांचा प्रारंभ करत आहे. माझ्या जीवनामध्ये सुख समृद्धीने माझा संसार भरू दे. मला जर नोकरीमध्ये अडथळे असतील तर ते सुद्धा दूर होऊन सुखामध्ये माझा संसार पूर्ण चालू दे. बघा काही मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असतो, या सर्व ज्या काही गोष्टी आहेत त्या परमेश्वराला बोलून दाखवा, मनातल्या मनात बोला आणि ते पाणी शंकराच्या पिंडीवर सोडा. बघा हे केल्यानंतर बघा मनोमन भावे बघा या परमेश्वराचं महादेवांचं दर्शन घ्या. आणि तिथे आजूबाजूला बघा नदी असेल, बघा काही तलाव असेल तर तिथे स्वच्छ हातपाय धुवून गंगे मातेला नमस्कार करून घरी या. आणि परत संध्याकाळी घरी आल्यानंतर आपल्या घराचा पहिला दरवाजा आहे म्हणजेच हॉलचा दरवाजा आहे, त्या दरवाजाच्या बाहेरच आपल्या आईवडिलांना उभे करा. त्यांचे पाय बघा स्वच्छ पाण्याने धुवा आणि ते स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर एखादा टॉवेल अथवा एखादा चांगला कपडा घेऊन ते पूर्ण पाय पुसा आणि त्या पायांवर बघा आरती घेऊन पूर्ण त्यांची दोघांची आरती करा. आणि आरती केल्यानंतर दोन हार बघा पाहिजेत, दोन हार बघा दोघांच्या गळ्यामध्ये दोन हार घाला आणि त्यांचं दर्शन घ्या. हे दर्शन आहे ना साक्षात शिव पार्वतीचं दर्शन मानलं जातं. आणि परत त्यांच्या भोवती 3 फेऱ्या मारायच्या आहेत. ज्यावेळी तुम्ही 3 फेऱ्या माराल ना तेव्हा तिसरी फेरी माराल तेव्हा परत पाणी घ्या आणि त्यांच्या पायांवर टाका, त्या चरणांवर टाका आणि परत त्यांचं दर्शन घ्या. आणि ते पाणी जे चरणांवर टाकलेलं पाणी आहे त्या पाण्याचा अंश थोडा आपल्या जिभेवर ठेवा. बघा हा उपाय जेव्हा तुम्ही कराल ना, हा उपाय गणपतीने सुद्धा केला होता, गणपती बाप्पांनी सुद्धा केला होता. म्हणजेच काय बघा या विद्येची देवता रिद्धी सिद्धीची बघा ही देवता आहे ना, तिने हा उपाय केला होता.
त्यांना प्रसन्न झाले होते. मग आपण या मानवाने जर हा उपाय केला तर आपल्याला शिव प्रसन्न झाल्याशिवाय राहतील का? बघा, ही पण खूप मोठी कथा आहे, कारण हे निरूपण हे 20-30 मिनिटामध्ये पुरणार नाही, 1-2 तास जातील या निरूपणाला. खूप मोठी कथा आहे. पण आज तुमच्या जीवनामध्ये झालेल्या अडचणी, जीवनामध्ये आलेले अपयश कसे दूर करता येतील हेच समर्थांनी या निरूपणामध्ये सांगितलेलं आहे. बघा, हा एक उपाय आहे ना, हा सर्वात रामबाण उपाय आहे. जो हा उपाय करेल त्याच्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हा उपाय आहे ना, तो प्रत्येक महाशिवरात्रीला करायचा आहे. आपल्याला रोज करायचा आहे का? तर नाही, तो प्रत्येक महाशिवरात्रीला आठवण करून करायचा आहे. जोपर्यंत या शरीरामध्ये प्राण आहे, जोपर्यंत या शरीरामध्ये चालता हलता आहे, तोपर्यंत हा उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, इथे तुम्ही म्हणाल की आईवडिलांच्या अवतीभोवती 3 फेऱ्याच का मारायच्या, 3 प्रदक्षिणाच का मारायच्या, हा सुद्धा तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल. पण इथे समर्थांनी सांगितलेलं आहे की ज्यावेळी बघा गणपती आणि कार्तिक बघा दोघेजण भाऊ होते ना, सर्वांना ही गोष्ट सांगायची गरज नाही, पण हे उदाहरण सांगितल्याशिवाय काही भक्तांना बघा याचं मेण सांगायचं काय आहे ते कळणार नाही. बघा, जेव्हा हे दोघेजण भाऊ होते तेव्हा एवढे ज्ञानी गणपती बघा विद्येची देवता म्हटलं जातं, आणि कार्तिकेय पण खूप ज्ञानी होता, खूप हुशार होता. पण बघा दोघांमध्ये ज्ञान एवढं भरलेलं होतं ना की बघा दोघांमध्ये श्रेष्ठ कोण हे बघा कोणाला कळतच नव्हतं. पण बघा त्यावेळी देवांनी ठरवलं ही त्यांची दोघांचं भांडण बघा शंकरापर्यंत गेलं, महादेवांपर्यंत गेलं. तेव्हा देवांनी सांगितलं की बघा तिथे नारद मुनी आले आणि नारद मुनीने सांगितलं की तुमच्यामध्ये बघा श्रेष्ठ तर तुम्ही दोघे पण आहात, कुणी बघा जास्त श्रेष्ठ किंवा कमी श्रेष्ठ असा कोणीच नाही, दोघेसुद्धा श्रेष्ठ आहात. पण जोपर्यंत एक अट्ट आहे, एक शर्त आहे का या पृथ्वीची प्रदक्षिणा जो कोणी करून परत अगोदर येईल ना तोच सर्वात श्रेष्ठ मानला जाईल. बघा शेवट परमेश्वराची लीला असते, ती लीला अशी साधी असते का? साधी कधीच नसते. बघा दोघांना प्रश्न पडला, कार्तिकेयाला सुद्धा कार्तिकेला सुद्धा प्रश्न पडला आणि गणपती बाप्पांना सुद्धा प्रश्न पडला. बघा कार्तिकेला हे कळाल्यानंतर कार्तिकेय लगेच निघाला बघा ही पृथ्वी प्रदक्षिणा करण्यासाठी. आणि बघा गणपतींनी विचार करता करता कार्तिकेय बघा काही मैलोपर्यंत गेला, पण गणपती मात्र तिथेच उभा राहिला. गणपतीने विचार केला, बघा ही पृथ्वी प्रदक्षिणा करण्यासाठी मला किती वेळ लागेल, किती वर्ष बघा इथेच मला ही पूर्ण पृथ्वीची भ्रमण करता येईल, बघा करायला लागेल. पण मग गणपतीच्या मनामध्ये विचार आला, तर ही पृथ्वी प्रदक्षिणा, हे पूर्ण विश्व बघा माता भगवान शंकर आणि माता पार्वती चालवते ना, तर हे दोन्ही दोघे इथेच आहेत, तर मला पृथ्वी प्रदक्षिणा करायची गरज काय आहे? म्हणून बघा गणपती बाप्पांनी ठरवलं की आता मी जर पृथ्वी प्रदक्षिणा करायची तिथून लांबून करायची, तर मी ज्यानं ही पृथ्वी घडवली आहे, ज्यानं हे विश्व घडवलं आहे, त्यांच्याच भोवती जर मी 3 प्रदक्षिणा घातल्या तर माझी पृथ्वी प्रदक्षिणासुद्धा होईल आणि मीच सर्वात ज्ञानी होईल, मीच इथे जिंकेल. मग बघा गणपती बाप्पांनी त्यावेळी हा उपाय केला होता आणि तो उपाय आपल्याला शिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. गणपती बाप्पांनी बघा 2 हार आणले आणि हार आणल्यानंतर बघा पाणी घेतलं, हातावर पाणी घेतलं आणि हा एक संकल्प केला, हे परमेश्वरा बघा तूच या पूर्ण विश्वाचा दाता आहेस आणि मी जर पृथ्वी प्रदक्षिणा करत राहिलो तर कित्येक दिवस या पृथ्वी प्रदक्षिणामध्ये निघून जातील आणि मला जे कार्य करायचं आहे ते सगळं इथेच राहून जाईल. म्हणून जर हा पृथ्वी बनवणारा, हा विश्व बनवणारा जर माझ्या जवळ असेल तर मी पृथ्वी प्रदक्षिणा करण्यात काही फायदा आहे का? म्हणून गणपती बाप्पांनी विचार केला आणि बघा 2 हार आणले, बघा या हातांवर पाणी घेतलं, संकल्प केला आणि शंकर पार्वतीला बघा महादेवांना 3 प्रदक्षिणा मारल्या आणि 3 प्रदक्षिणा मारल्यानंतर ते स्वच्छ पाय पुसून घेतले आणि त्या चरणांचं दर्शन घेतलं. बघा हे सर्व केल्यानंतर सर्व देव बघा आकाशामधून प्रसन्न झाले आणि सर्व देवांनी गणपती बाप्पांवर आणि पार्वती महादेवांवर फुलांचा वर्षाव केला. बघा तोच दिवस होता बघा ज्या दिवशी बघा हे सर्व काही झालं होतं. आणि त्या दिवशीपासून बघा शंकर महादेवांनी असं सांगितलं, की जर मृत्यूलोकामध्ये बघा या विश्वामध्ये कुणीही बघा महाशिवरात्रीच्या दिवशी हे व्रत करेल, बघा प्रत्येकाच्या आईवडिलांची बघा या अशा प्रकारे सेवा करेल ना, त्या दिवशी त्यांच्या आईवडिलांमध्ये मीच असेल. कुठे बाहेर ठिकाणी जाण्याची गरज नाही. बघा आपण काय करतो की आपण बघा mahashivratri असेल खूप मोठ्या मोठ्या स्थळी खूप लांब लांब फिरायला जातो, पण ते फिरायला जाण्यामध्ये कितपत शहाणपणा आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. म्हणून समर्थ सांगत आहेत, पहिली गोष्ट ही की आपण आपल्या आईवडिलांना श्रेष्ठ मानतो का? बघा प्रत्येक मुलानं प्रत्येक मुलीनं या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. बघा जर मुलगी असेल, बघा स्त्री असेल, ती तिच्या सासरी असेल तर तिने बघा तिच्या सासू सासऱ्याशी हे उपाय करायला हवे. तिच्या आईवडिलांची केले नाही तरी चालतील, सासू सासऱ्यांना हे जे उपाय सांगितला आहे सासू सासऱ्यांचं दर्शन तिने घ्यायला हवं. कारण सासरी गेल्यावर तिचे आईवडील कोण असतात? सासू सासरेच असतात. म्हणून समर्थांनी सांगितलं आहे बघा स्त्रीने सुद्धा आणि पुरुषाने सुद्धा दोघांनी मिळून हे उपाय करायचे आहेत. ज्या घरामध्ये हे उपाय होतात ना, बघा तुमच्या जीवनामध्ये कितीही संकट असू द्या, कितीही प्रॉब्लेम असू द्या, ते सुटल्याशिवाय राहत नाही. कारण हा दिवस खूप श्रेष्ठ मानला जातो. mahashivratri दिवस म्हणजे आपल्या जीवनातील भाग्याचा दिवस आहे आणि या भाग्याच्या दिवसाचं सोनं करून घेणं या आपल्या पामराचं काम आहे. म्हणून प्रत्येक मनुष्याने संकल्प करा आणि या महाशिवरात्रीच्या दिवसाचा आहे ना आपलं भाग्य उजळून टाका. बघा पुढे एखाद्या व्यक्तीच्या वैवाहिक जीवनामध्ये अडथळे येत असतील तर शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करायचं आहे आणि माता पार्वतीची पूजा करायची आहे. माशांना बघा मासे असतात ते पिठाच्या गोळ्या करून खायला घालायचे आहेत. या दरम्यान om namah shivay या मंत्राचा जप देखील करायचा आहे. बघा तुम्हाला शक्य झाल्यास बघा सोमवारपासून हे उपाय सुरू करा, त्यानंतर दररोज केले तरी चालतील, पण जो मी अगोदरचा उपाय सांगितला आहे तो फक्त महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. बघा यामुळे तुमचा वाईट काळ दूर होऊ शकतो. दुसरा उपाय आहे बघा, तिसरा उपाय आहे 21 बेळपात्रांच्या पानावर om namah shivay असं नाव लिहून शिवलिंगावर अर्पण करावं. यामुळं भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि भगवान शंकराचे वाहन नंदीला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. त्यामुळं जीवनात सुख समृद्धी वाढते आणि समस्यासुद्धा दूर होतात. म्हणून तुमच्या क्षमतेनुसार गरिबांना अन्नसुद्धा दान करा. यामुळे तुमच्या घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही. बघा, तसेच पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळेल. तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगावर अर्पण करा आणि om namah shivay या मंत्राचा जप करा. यामुळे शनीचे दोष दूर होतील आणि घरामध्ये शिवलिंग आणा आणि शिवलिंगाची रोज पूजा करा. यामुळे तुमचे उत्पन्न नक्कीच वाढेल. पुत्रप्राप्तीसाठी गव्हाच्या पिठापासून 11 शिवलिंगे तयार करा आणि त्याच्यावर 11 वेळा जलाभिषेक करायचा आहे. या उपायाने देखील तुमची इच्छा पूर्ण होईल. आणि शिवलिंगावर शुद्ध तूप अर्पण करावं, नंतर पाणी अर्पण करावं. यामुळे मुलांशी संबंधित समस्या दूर होऊन जातील. बघा, om namah shivay या मंत्राचा जप करा. सायंकाळी शिव मंदिरात तुपाचे 11 दिवे लावा. एका भांड्यामध्ये गंगाजल घ्या, भगवान शिवाला गंगाजलाने अभिषेक करा आणि गंगेच्या पाण्यानं अभिषेक केल्यानंतर शुद्ध पाण्यात काळे तीळ टाकून त्या पाण्याने भगवान शिवाला अभिषेक करायचा आहे. आणि शिवलिंगावर अत्तर, मध, दूध, साखर आणि तूप अर्पण करावं आणि यानंतर शिवलिंगाला शुद्ध पाण्यानं अभिषेक करून सजवायचा आहे. बघा, हे सर्व उपाय आपण जर सोमवारी केले तर अतिउत्तमच आहे. पण तो उपाय अगोदर पहिला उपाय सांगितलेला आहे. आई वडिलांशी बघा 3 फेऱ्या मारून तो महाशिवरात्रीच्या दिवशी तो उपाय करायचा आहे. या असे भरपूर उपाय आहेत, जेवढे करू तेवढे थोडेच आहेत. पण तो उपाय आहे ना, जो उपासनेमध्ये आहे, जो भक्ती मार्गामध्ये आहे, त्यांनी तो उपाय जरूर करा. आणि तो उपाय जेव्हा तुम्ही कराल ना, त्या दिवसापासून तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येण्याचे संकेत तुम्हाला मिळायला लागतील. भक्ती मार्गामध्ये गोडी वाढेल आणि तुमचं जीवन एवढं बदलून जाईल ना, तुम्हाला कळणार सुद्धा नाही. आणि तुम्ही म्हणू लागाल, समर्थ कृपा आता माझ्यावर झाली. आणि नक्कीच होणार आहे, कारण काल ही सत्य होतं, आज ही सत्य आहे आणि उद्याही सत्य राहणार आहे. श्रीराम समर्थ. jay jay raghuvir samarth.